राजेश्वरी माझी गोड परी, तिच्या येण्याने सुख आले घरी. राजेश्वरी माझी गोड परी, तिच्या येण्याने सुख आले घरी. आनंद पसरला दारी, हीच आमच्या सुखाची खाण खरी. दिवस उजाडतो तुझ्या नावाने, स्वतःचं मत मांडतेस वेगळ्याच पद्धतीने. घरात हास्याचा मळा पिकवतेस खोडकरपणाने, आईबाबांचं मन मात्र जिंकतेस निरागसपणाने. सांभाळते तुला अलगद हृदयात, जपते तुला माझ्या प्रत्येक श्वासात. तुझ्या प्रत्येक स्वप्न पूर्ण होत या जगात, हीच इच्छा असते सदैव माझ्या मनात. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.